आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नासिकरोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी गोपनीय माहितीच्या आधारे घरफोडीचे चार गुन्हे उघडकीस आणत संशयित दोघा आरोपीकडून 2,79,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सिन्नर फाटा येथील मालधक्का परिसरातील सिटी लिंक बस डेपोजवळ साजिद हसन खान, वय 27, राहणार आलिंगळेमळा, साईबाबा मंदिराजवळ, नासिकरोड व निखिल चंद्रकांत पेटारे, वय 25, राहणार विहितगाव, नासिकरोड या दोघा अट्टल घरफोडी करणाऱ्यांना ताब्यात घेतले. सदरची कामगिरी नासिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली विश्वजित जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, गुन्हे शोध पथकाचे अंमलदार पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विजय टेमगर, अविनाश देवरे, अजय देशमुख, विशाल कुंवर, नानासाहेब पानसरे, समाधान वाजे, नितीन भामरे, संतोष पिगळ आदींनी केली. याबाबतचा पुढील तपास पोलीस हवालदार विजय टेमगर करीत आहेत.
आज दिनांक 30/4/2025 रोजी आमचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार अजय देशमुख व विशाल कुवर यांना एक गोपनीय बातमी प्राप्त झालेली होती की सिन्नर फाटा सिटीलिंक बस स्टॉप, बस जो स्टॉप आहे त्या ठिकाणी दोन इसम हे संशयितरित्या हालचाली करत आहेत. ती गोपनीय माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक गिरी सर यांना देण्यात आली. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या सांगितलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे नासिकरोड पोलीस स्टेशन डीबीचे आम्ही स्वतः सपोनी सूर्यवंशी तसेच पोलीस हवालदार विजय टेमगर व इतर टीम त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली, खात्री केली, तर त्या ठिकाणी दोन इसम हे त्या ठिकाणी संशयितरित्या हालचाली करताना मिळून आल्या. म्हणून आपण त्यांना लागलीच त्या ठिकाणी ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस करता नासिकरोड पोलीस स्टेशनकडील त्यांच्याकडून चार महत्वाचे जे घरफोडीचे गुन्हे आहेत तर ते उघडकीस आले. त्यांच्याकडे चार गुन्ह्यातला मुद्देमाल हा ताब्यात मिळून आला. तर त्यांनी नासिकरोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जेल रोडला, सिन्नर फाट्याला, नंतर नासिकरोड रेल्वे स्टेशनला आणि गंगापाडळी अशा चार ठिकाणी चोरी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यांच्याकडनं अंदाज जवळपास 2,89,000 रुपयाचा मुद्देमाल असा हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई जी आहे ही मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, मान्य सहाय्यक पोलीस आयुक्त नासिकरोड विभाग डॉक्टर सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली नासिकरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक गिरी सर, तसेच पोलीस निरीक्षक श्री बडेसाहेब नायकोडे, पोलीस निरीक्षक श्री विश्वनाथ जगताप सर व आम्ही स्वतः सूर्यवंशी आणि इतर डीबी पथकाने केलेली आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.